Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी संपूर्ण देशात 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न होत असताना कळवण तालुक्यातील आभोणा पोलीस ठाण्यात एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. पोलीस ठाणे परिसरातील मोकळ्या जागेवर लोकसहभागातून 100 वृक्षांची लागवड करत यशवंत गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. यासाठी आभोणा ग्रामस्थांनी व परिसरातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या यशवंत गार्डनच्या निर्मितीसाठी लोकसहभाग नोंदवत सहकार्य केलंय. हा उपक्रम आभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या पुढाकाराने करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी आभोणा गावातील सरपंच सुनीता पवार, उपसरपंच विजया जाधव, शेखर जोशी, सोमनाथ सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष शहा, चेतन हिरे, किरण सूर्यवंशी, खुशाल देवरे, किरण निखाडे, अल्पेश शहा, सुनील ठोके, देवा ठोके, रवींद्र शेवाळे, दीपक बागुल, प्रकाश बागुल उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना अल्पेश शहा यांनी या उपक्रमाबद्दल कौतुक करत या गार्डनला यशवंत गार्डन नाव देण्याचं घोषित केले. तसेच सोमनाथ सोनवणे यांनी बोलताना सांगितलंय की आभोणा पोलीस ठाण्याला लाभलेले पोलीस निरीक्षक यांना नेहमीच आभोणा ग्रामस्थांनी सहकार्य केले. विशेष म्हणजे यशवंतराव शिंदे हे या पोलीस ठाण्यात रुजू झाल्यापासून त्यांनी सर्वांना सोबत घेऊन जनहिताचं कार्य केलंय. त्यांच्या या विशेष उपक्रमाबाबत त्यांनी यशवंतराव शिंदे यांचे विशेष आभार मानले. यावेळी आभोणा पोलीस ठाणे हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक तसेच इतर क्षेत्रातील मान्यवरांनी या वृक्ष लागवडीसाठी आर्थिक मदत केली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक किरण सूर्यवंशी यांनी केले, तर प्रास्ताविक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी केलंय. या कार्यक्रमाप्रसंगी आभोणा परिसरातील ग्रामस्थ व पत्रकार बंधू बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, आभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.